पुणे नाशिक महामार्गावर पेठ गावच्या हद्दीत छोटा हत्ती टेम्पो पलटी होऊन झालेल्या अपघातात टेम्पोमधील दहा भाविक जखमी झाल्याची घटना घडली असून मागून आलेल्या इंडिका गाडीने चालकाच्या बाजूने कट मारल्याने सदर अपघात झाल्याचे टेम्पो चालक शरद वामन गायकवाड, राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक यांनी सांगितले. याबाबत अधिक माहिती अशी की छोटा हत्ती चालक शरद वामन गायकवाड हे गेल्या सहा दिवसापासून पुणे जिल्ह्यातील विविध ठिकाणी देवदर्शन करत असून देहू प येथून दर्शन करून श्री क्षेत्र भीमाशंकर येथे देवदर्शनासाठी जात असताना पेठ गावच्या हद्दीत त्यांना मागून आलेल्या इंडिका गाडीने कट मारली. यावेळी छोटा हत्ती चालकाने अचानक ब्रेक दाबल्याने छोटा हत्ती गाडी पलटी हो झाली. रस्त्यावर पलटी होऊन त्यातील अपघातामध्ये छोटा हत्तीमधील भाविक राज राजदार दौलत सोनवणे वय पासष्ट, आशाबाई पोपट चव्हाण वय सत्तर, मनीषा लिंबा हळेज वय पस्तीस, बिराबाई बापू सूर्यवंशी वय साठ, राजधर दौलत सोनवणे, स्वरा समाधान देवरे वय दहा, लीलाबाई वामन गायकवाड वय त्रेसष्ट, सुभाष रुपला सूर्यवंशी अठ्ठावन्न, इंदुबाई विजया चव्हाण वय पन्नास, सर्व राहणार भिलकोट, मालेगाव, जिल्हा नाशिक हे किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर मंचर उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय उपचार सुरू आहेत. अपघातास कारणीभूत ठरलेला इंडिका चालक गाडी न थांबवता पुढे निघून गेला आहे आहे. दरम्यान अपघात झालेल्या ठिकाणी जमलेल्या नागरिकांनी जखमींना इतर गाडीत बसवून मंचर उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी आणले असून जखमी भाविकांची प्रकृती स्थिर असल्याचे उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर साहिल टाके यांनी सांगितले.
सांगू का नाव? शरद वामन गायकवाड, राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक. बिल बिलकुडचे नाराने आम्ही. मग समोरून गाडी आली, तिने कट मारला आणि मग ब्रेक ब्रेक दाबला.
कोणती गाडी होती?
इंडिका होती, इंडिका.
इंडिका गाडी आली.
हो, इंडिका गाडी.
तुम्ही कुठं कुठून कुठे चालले होते?
आम्ही ग- मालेगावकडे घरी चाललो होतो.
मालेगावकडे गडी चालले होते.
घरी चाललो होतो आम्ही.
मग आता तुमचा प्रवास कसा होता? म्हणजे तुम्ही कुठून आले, कुठून होते?
आम्ही मागून ये कोणचं गाव आहे, कोणचा महाराज होता? नाही, ते दर्शन करून तिथं म- दर्शन करून.
हा, म्हणजे ते म, दर्शन कुठे दर्शन घेतलं तुम्ही?
कोणचा महाराज होता ते?
देव देव
हा, देव देव. तिथून दर्शन घेतलं, निघालो आम्ही.
देवमधून दर्शन घेतलं तुम्ही?
हा.
देवमधून दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन तुम्ही अं, पुढे कुठे चालले होते?
हा, तिकडंच मुक्कामी होतो ना आम्ही. आम्ही घराकडे चाललो होतो आता.
घराकडे चालले होते तिकडे.
घराकडे चाललो होतो.
आणि
घराकडे चाललो होतो, मग तो मागून आला आणि डायरेक्ट गाडीला धडक मारली.
कोण कोणती गाडी आली होती मागून?
इंडिका, इंडिका.
इंडिका गाडी आली होती मागून.
इंडिका गाडी आली.
आणि अं, इंडिका गाडी, त्या इंडिका गाडीला तुमचं तुमच्या तुम्हाला दिसली नाही का मागून आलेली गाडी? ती गाडी आलेली दिसली नाही मग इंडिका?
हो ना, डायरेक्ट धडक दिली ना तिने डायरेक्ट. मी माझ्या माझ्या साईडलाच होतो, या या साईडला, ड्रायव्हर साईडला
पुढ म्हणजे पुढं पुढं धडक दिली. कुठ कुठल्या बाजूला धडक दिली? ड्रायव्हर साईडला तुमच्या बाजूला धडक दिली.
धडक दिली त्यांनी डायरेक्ट.
तिने धडक दिली आणि मग पुढे अं, तुमची गाडी कशी पलटी झाली मग?
तिने डायरेक्ट धडक दिली. हळू अशी गोल फिरून ख- जागेवर हळूच होती माझी गाडी. आम्ही करा आमच्या आमच्या साईडलाच होतो आम्ही.
तुमच्या साईडला होते तुम्ही,
आमच्या साईडलाच होतो, तो माझ्या साईडला घुसून आला.
तुमच्या साईडला घुसून आला म्हणजे तुम्हाला कट मारली थोडक्यात.
हां, घुसून आला. कट कट मारला त्याने, ब्रेक पण दाबला त्यानं परत.
ब्रेक मारला होता
कट मारून पुढे जाऊन ब्रेक मारला, म्हणून मी ब्रेक मारला गाडीला. बस पलटी झाली, दुसरं काही.
त्यामुळे तुमची गाडी पलटी झाली का? आता आता ही जी घटना झाली ती का तो थांबला का? त्या घटना घटना झाल्यानंतर तो निघून गेला का?
तो निघून गेला, तो भाऊ निघून गेला. हो, निघून गेला तो. आम्ही आमच्या घराकडे चाललो होतो दर्शन घेऊन. आम्ही देवगावला मुक्काम होतो.
घराकडे चालले होते तुम्ही.
हा, आम्ही देवगावला मुक्कामच होतो आम्ही.
देवगावला मुक्काम होता
तिथून म्हणलं चला आता घराकडं. हा,
आणि कट मारून तो ड्रायव्हर निघून गेला, थांबला सुद्धा नाही का?
थांबलाच नाही. कट मार नाही कट मारला थोडासा, ब्रेक दाबला.
हां हां ब्रेक मारला तुम्ही,
मी त्याच्याकडून पोचलो, मी लगेच ब्रेक मारला. मग जागेवर गाडी फिरली,
जाग्यावर गाडी फिरली.
जागेवरच फिरली गाडी, सायकीच काढली गाडी बस.
कुणाला कुणाला लागलं? तुम्हाला लागलं नाही ना?
नाही नाही, मला पण नाही काही, थोडं थोडं.
तुमच्या शेजारी कोण बसलं होतं?
शेजारी माझी मिसेस, हे पोरं सोरच होते मिसेस पोरं.
मिसेस पोरं होती तुमची, मग त्यांना नाही लागलं ना?
कोणालाच काही नाही.
मागच्या मागच्या व्यक्तींना लागले थोडं, प्रॉब्लेम गेले.
थोडं घसाडा घुसाडा लागेल, घाबरून गेले ते लोक सगळ्या.
मग तुम्ही तत्काळ लगेच इथं दाखल केलं का?
हा, लगेच.
सरकारी आपल्या मंचर रुग्णालयामध्ये तुम्ही दाखल झाले?
हो हा.
कोणी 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 सांगितले या ठिकाणी सरकारी दवाखान्यात?
नाही, तिथे दोन तीन लोक होते, त्यांनी सांगितलं.
दोन तीन लोक बोलले, एक ड्रायव्हर आला तो इथून जास्त.
हां, ओके, चालते सर.
आमचे माणसं.